नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राचा भूगोल या विषयाचे अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे सर्व प्रश्न बघा येणाऱ्या पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल, आरोग्य भरती असेल, वनरक्षक भरती असेल, या सर्वांसाठी बघा हे प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, महाराष्ट्र राज्यामधलं सर्वात उंच शिखर खालीलपैकी कोणतं? बघा, महाराष्ट्र राज्यामधलं सर्वात उंच शिखर खालीलपैकी कोणतं शिखर आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक क राहील कळसुबाई. बघा, हे शिखर महाराष्ट्र राज्यामधलं सर्वात उंच ते शिखर आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, गोदावरी या नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? बघा, गोदावरी या नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील त्र्यंबकेश्वर. बघा, या ठिकाणी गोदावरी या नदीचा उगम होतो. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, सह्याद्री पर्वतरांग खालीलपैकी कोणत्या दिशेने पसरलेली पर्वतरांग? सह्याद्री बघा ही पर्वतरांग खालीलपैकी कोणत्या दिशेने पसरलेली पर्वतरांग आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक अ राहील उत्तर ते दक्षिण. बघा या दिशेने सह्याद्री पर्वतरांग ही पसरलेली आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा, महाराष्ट्रामध्ये विचारले सर्वाधिक पावसाचं ठिकाण खालीलपैकी कोणतं? बघा, महाराष्ट्र राज्यामधलं सर्वाधिक पावसाचं ठिकाण खालीलपैकी कोणतं ठिकाण आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक क राहील आंबोली. बघा हे ठिकाण महाराष्ट्र राज्यामधलं सर्वाधिक या ठिकाणी पावसाचं ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले सर्वात लांब नदी खालीलपैकी कोणती? बघा, महाराष्ट्र राज्यामधली सर्वात लांब नदी खालीलपैकी कोणती नदी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक ब राहील गोदावरी. बघा ही नदी महाराष्ट्र राज्यामधली सर्वात लांब ती नदी आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, लोणार बघा हे सरोवर खालीलपैकी कशामुळे निर्माण झालेलं सरोवर आहे? लोणार हे सरोवर खालीलपैकी कशामुळे निर्माण झालेलं सरोवर आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, लोणार बघा हे सरोवर खालीलपैकी कशामुळे निर्माण झालेलं सरोवर आहे? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक ब राहील उल्कापातामुळे बघा लोणार हे सरोवर या ठिकाणी निर्माण झालेलं सरोवर आहे. प्रश्न क्रमांक सातवा पहा, दक्षिणेची गंगा म्हणून खालीलपैकी कोणत्या नदीला बघा दक्षिणेची गंगा म्हणून खालीलपैकी कोणती नदी ही ओळखली जाते? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, दक्षिणेची गंगा म्हणून खालीलपैकी कोणती नदी ही ओळखली जाते?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील बघा गोदावरी बघा नदीला दक्षिणेची गंगा या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक आठवा बघा बघा कोकण किनारपट्टी बघा खालीलपैकी कोणत्या समुद्राच्या लगत बघा कोकण किनारपट्टी खालीलपैकी कोणत्या समुद्राच्या लगत आहे? बघा कोकण किनारपट्टी बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा क राहील अरबी समुद्र बघा यांच्या बघा समुद्रालगत या ठिकाणी कोकण किनारपट्टी आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा बघा महाराष्ट्राचा पश्चिम भाग खालीलपैकी कोणत्या पठारावर? महाराष्ट्र राज्याचा बघा पश्चिम भाग खालीलपैकी कोणत्या एका पठारावर आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न. महाराष्ट्र राज्याचा बघा पश्चिम भाग खालीलपैकी कोणत्या एका पठारावर आहे? बघा या ठिकाणी डेक्कन पठार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दहावा बघा कोयना बघा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या नदीवरचा प्रकल्प आहे? कोयना बघा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या नदीवरचा तो प्रकल्प आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा अ राहील. बघा कोयना हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोयना या नदीवरचा तो जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक अकरावा बघा नाशिक बघा हे शहर कोणत्या नदीच्या काठी आहे? नाशिक बघा हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावरचं शहर आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक ब राहील नाशिक बघा हे शहर गोदावरी या नदी काठावरचं ते एक महत्त्वपूर्ण शहर आहे. प्रश्न क्रमांक बारावा बघा विदर्भामधलं विचारलंय प्रमुख शहर खालीलपैकी कोणतं? बघा विदर्भामधले प्रमुख शहर खालीलपैकी कोणतं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक क राहील नागपूर बघा हे शहर विदर्भामधलं या ठिकाणी प्रमुख शहर आहे. प्रश्न क्रमांक तेरावा बघा महाराष्ट्रामध्ये विचारले जंगलाचा सर्वात मोठा भाग खालीलपैकी कोणत्या एका भागामध्ये? महाराष्ट्र राज्याचा बघा जंगलाचा सर्वात मोठा भाग खालीलपैकी कोणत्या एका भागामध्ये आहे? बघा महाराष्ट्र राज्यामधला बघा सर्वात मोठा बघा जंगलाचा भाग हा विदर्भ या भागामध्ये आहे. बघा ऑप्शन क्रमांक ब या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौदावा बघा भंडारा जिल्हा खालीलपैकी कोणत्या खनिज साठ्यासाठी प्रसिद्ध आहे? भंडारा हा जिल्हा बघा खालीलपैकी कोणत्या एका खनिज साठ्यासाठी प्रसिद्ध आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक ब बघा भंडारा हा जिल्हा बघा प्रामुख्याने मॅग्नेज या खनिज साठ्यासाठी तो प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा बघा कोल्हापूर हा जिल्हा बघा साख बघा कोल्हापूर बघा हा जिल्हा खालीलपैकी कशाच्या बघा या ठिकाणी उद्योगासाठी बघा कोल्हापूर बघा हा जिल्हा बघा खालीलपैकी कोणत्या एका उद्योगासाठी प्रसिद्ध आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा या ठिकाणी अ ऊस उत्पादक जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सोळा बघा ताडोबा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ताडोबा बघा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे?
बघा ताडोबा बघा हे अभयारण्य चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक सतरावा बघा, सातपुडा पर्वतरांग खालीलपैकी कोणत्या एका भागामध्ये आहे? सातपुडा बघा ही पर्वतरांग खालीलपैकी कोणत्या एका भागामधली पर्वतरांग आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता. बघा सातपुडा बघा ही पर्वतरांग, तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक क खानदेश या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, द्राक्ष उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा खालीलपैकी कोणता? बघा द्राक्ष उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक क राहील नाशिक. बघा हा जिल्हा द्राक्ष उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेला तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, पवना. बघा पवना ही नदी खालीलपैकी कोणत्या शहराजवळून वाहणारी नदी? बघा पवना ही नदी खालीलपैकी कोणत्या एका शहराजवळून वाहणारी नदी आहे? बघा पवना बघा ही नदी पुणे या शहराजवळून वाहणारी ती नदी आहे. प्रश्न क्रमांक वीस बघा, नवेगाव बघा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? नवेगाव हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक अ राहील नवेगाव बघा हे अभयारण्य गोंदिया या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नाशिक जिल्ह्यामधून वाहणारी प्रमुख नदी खालीलपैकी कोणती? बघा नाशिक या जिल्ह्यामधून वाहणारी प्रमुख नदी खालीलपैकी कोणती नदी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक ब बघा नाशिक या जिल्ह्यामधून वाहणारी प्रमुख नदी म्हणजेच गोदावरी नदी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बावीस बघा, पुणे हे शहर खालीलपैकी कोणत्या दोन नद्याच्या संगमावरचं शहर? पुणे हे शहर खालीलपैकी कोणत्या दोन नद्याच्या संगमावरचं शहर आहे? बघा पुणे बघा हे शहर त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक क राहील मुळा मुठा यांच्या बघा नद्याच्या संगमावर या ठिकाणी शहर आहे. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले प्रमुख सागरी बंदर खालीलपैकी कोणतं? बघा महाराष्ट्र राज्यामधलं प्रमुख सागरी बंदर खालीलपैकी कोणतं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा क राहील मुंबई बघा हे महाराष्ट्र राज्यामध्ये या ठिकाणी प्रमुख सागरी बंदर आहे. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, कोकण विभागामध्ये बघा सर्वात जास्त फळे. बघा कोकण भागामध्ये विचारले सर्वात जास्त फळे खालीलपैकी कोणत्या प्रकारची फळे बघा कोकणामध्ये या ठिकाणी घेतली जातात? बघा कोकण बघा या भागामध्ये प्रामुख्याने बघा बघा या ठिकाणी आंबा फळ या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, सह्याद्री पर्वत रांगेचा सर्वात उंच भाग खालीलपैकी कोणता? बघा सह्याद्री या पर्वतरांगेचा सर्वात उंच भाग खालीलपैकी कोणता आहे? बघा कळसुबाई बघा हा सह्याद्री पर्वत रांगेचा सर्वात उंच तो भाग आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले सर्वात कमी पाऊस खालीलपैकी कोणत्या भागामध्ये पडतो? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले सर्वात कमी पाऊस खालीलपैकी कोणत्या भागामध्ये पडतो?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक अ बघा सोलापूर बघा या जिल्ह्यामध्ये सर्वात कमी या ठिकाणी पाऊस पडतो. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, लोणार बघा हे सरोवर खालीलपैकी कोणत्या प्रकारचं सरोवर आहे? बघा लोणार बघा हे सरोवर या ठिकाणी उल्कापातामुळे बघा निर्माण झालेलं ते सरोवर आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, नागझिरा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? नागझिरा बघा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा क राहील, नागझिरा बघा हे अभयारण्य गोंदिया या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी ते प्रमुख अभयारण्य आहे. बघा प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, विदर्भामधला विचारलंय सर्वात लांब नदी खालीलपैकी कोणती? बघा विदर्भामधली सर्वात लांब नदी खालीलपैकी कोणती नदी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक ब बघा वैनगंगा बघा ही नदी विदर्भामध्ये या ठिकाणी सर्वात लांबीची नदी आहे. प्रश्न क्रमांक तीस बघा, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणत्या या ठिकाणी खनिजाचा साठा मोठ्या प्रमाणावर? चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बघा खालीलपैकी कोणत्या एका बघा खनिजाचा साठा मोठ्या ठिकाणी प्रमाणामध्ये असतो? बघा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त बघा खनिज खालीलपैकी कोणता आहे? बघा कोळसा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे बघा पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल, आरोग्य भरती असेल, वनरक्षक भरती असेल, बघा आपल्याकडे बघा दहा हजार प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे आणि सोबत बघा एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ आहे आणि सर्व बघा I am P महत्त्वपूर्ण ठिकाणी दहा पी डी एफ आहेत. बघा सर्व कोणाला पी डी एफ घ्यायचे असतील तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला सर्व I M P P D F एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. बघा प्रश्न क्रमांक एकतीस बघा, पेंच हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा पेंच बघा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा बघा पेंच हे अभयारण्य नागपूर या जिल्ह्यामधलं अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सातपुडा पर्वतरांग खालीलपैकी कोणत्या भागामधली पर्वतरांग? सातपुडा बघा ही एक पर्वतरांग आहे, तर ती खालीलपैकी कोणत्या भागामधली पर्वतरांग आहे? बघा खानदेश या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तांबडा पांढरा बघा हा जलविद्युत बघा जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे, तर तो खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधल्या ठिकाणी प्रकल्प आहे? बघा तांबडा पांढरा बघा हा जलप्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? तांबडा पांढरा.
बघा कोल्हापूर बघा या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारलंय सर्वात मोठे धरण खालीलपैकी कोणतं? बघा महाराष्ट्रामधलं सर्वात मोठे धरण खालीलपैकी कोणतं धरण आहे? बघा महाराष्ट्र राज्यामधलं सर्वात मोठं धरण म्हणजे बघा जायकवाडी हे धरण महाराष्ट्र राज्यामधलं सर्वात मोठे ते धरण आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस बघा, भीमा नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? बघा भीमा नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक अ राहील भीमाशंकर. बघा या ठिकाणी भीमा नदीचा उगम होतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वारणा ही नदी खालीलपैकी कोणत्या एका नदीची उपनदी आहे? बघा वारणा ही नदी खालीलपैकी कोणत्या एका नदीची उपनदी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक अ बघा वारणा ही नदी बघा कृष्णा नदीची उपनदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, डेक्कन. बघा डेक्कन बघा या ठिकाणी पठाराचे दुसरे नाव खालीलपैकी काय आहे? बघा ऑप्शन क्रमांक बघा क महाराष्ट्र पठार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सर्वाधिक बघा गोड्या पाण्याचे तलाव खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? सर्वाधिक विचारले गोड्या पाण्याचे बघा तलाव खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहेत? बघा नागपूर बघा या शहरामध्ये सर्वाधिक या ठिकाणी गोड्या पाण्याचे तलाव आहेत. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस पहा, महाराष्ट्रामध्ये विचारले कर्जत हे बघा कर्जत हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधलं ठिकाण आहे? बघा कर्जत बघा हे ठिकाण रायगड या जिल्ह्यामधलं या ठिकाणी ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक चाळीस बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले पन्हाळगड हा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? पन्हाळगड हा खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये बघा पन्हाळा हा गड आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विदर्भामध्ये विचारले बघा विदर्भामधील प्रमुख नदी प्रकल्प खालीलपैकी कोणता? बघा विदर्भामधला प्रमुख नदी प्रकल्प खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील गोसेखुर्द या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये बघा पावसाचे प्रमाण सर्वात जास्त असते? बघा सर्वात जास्त बघा पावसाचं प्रमाण बघा आहे सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक ब या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सह्याद्री हा व्याघ्र प्रकल्प खालीलपैकी कोणत्या प्रादेशिक विभागामध्ये येतो? सह्याद्री व्याघ्र प्रकल्प खालीलपैकी कोणत्या एका भागामध्ये येणारा तो व्याघ्र प्रकल्प आहे? बघा सह्याद्री हा व्याघ्र प्रकल्प प्रामुख्याने बघा पश्चिम महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दुष्काळग्रस्त जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणता जिल्हा मोडतो? बघा दुष्काळग्रस्त जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणता जिल्हा मोडतो?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा बीड हा जिल्हा बघा दुष्काळग्रस्तमध्ये बघा या ठिकाणी मोडणारा तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले दूधगंगा ही नदी खालीलपैकी कोणत्या एका नदीची बघा दूधगंगा ही नदी खालीलपैकी कोणत्या एका नदीची उपनदी आहे? बघा दूधगंगा बघा ही नदी कृष्णा नदीची उपनदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोल्हापूर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या शेतीसाठी प्रसिद्ध आहे? कोल्हापूर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या शेतीसाठी प्रसिद्ध आहे? बघा या ठिकाणी ऊस या शेतीसाठी तो प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जयसिंगपूर हे शहर खालीलपैकी कोणत्या औद्योगिक क्षेत्रासाठी प्रसिद्ध आहे? जयसिंगपूर बघा हे शहर खालीलपैकी कोणत्या औद्योगिक क्षेत्रासाठी प्रसिद्ध आहे? बघा जयसिंगपूर बघा हे शहर या ठिकाणी बघा साखर बघा या ठिकाणी या औद्योगिक क्षेत्रासाठी ते प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, धुळे हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या एका भागामध्ये येणारा तो जिल्हा? बघा धुळे हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या भागामध्ये येतो? बघा धुळे हा जिल्हा बघा प्रामुख्याने खानदेश या भागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रश्न क्रमांक एकोणपन्नास बघा, विदर्भामध्ये विचारले मुख्यत्वे कोणत्या प्रकारची माती प्रामुख्याने आढळते? विदर्भामध्ये कोणत्या प्रकारची माती प्रामुख्याने आढळते? बघा विदर्भामध्ये बघा प्रामुख्याने बघा काळी माती या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सह्याद्री पर्वतरांग बघा खालीलपैकी कोणत्या पर्वत श्रेणीचा भाग आहे? सह्याद्री ही पर्वतरांग खालीलपैकी कोणत्या एका पर्वत श्रेणीचा भाग आहे? बघा सह्याद्री बघा पर्वतरांग पश्चिम घाट या पर्वत या ठिकाणी श्रेणीचा तो भाग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले सर्वाधिक विस्तार असलेला जिल्हा खालीलपैकी कोणता? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक विस्तार असलेला जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा अहमदनगर बघा हा जिल्हा सर्वाधिक विस्तार असणारा तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, महाराष्ट्रामध्ये सर्वात उंच धबधबा खालीलपैकी कोणता धबधबा आहे? बघा ठोसेघर बघा हा धबधबा महाराष्ट्र राज्यामधला बघा सर्वात उंचीचा तो धबधबा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घारापुरी लेणी खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? घारापुरी लेणी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? बघा घारापुरी बघा लेणी बघा रायगड या जिल्ह्यामधल्या त्या लेणी आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नंदुरबार हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या भागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? नंदुरबार हा जिल्हा कोणत्या भागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा खानदेश या भागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भीमा नदीची उपनदी खालीलपैकी कोणती? बघा भीमा या नदीची उपनदी खालीलपैकी कोणती आहे? बघा कृष्णा बघा ही नदी भीमा या नदीची उपनदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पश्चिम सह्याद्री पर्वतरांग खालीलपैकी कोणत्या घाटामध्ये येतात? सह्याद्री या पर्वतरांगा खालीलपैकी कोणत्या घाटामध्ये येतात? बघा पश्चिम घाटामध्ये बघा प्रामुख्याने सह्याद्री पर्वतरांग येतात.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, निवारा या संकल्पनेशी बघा संबंधित जंगलाचा प्रकार खालीलपैकी कोणता? बघा निवारा या संकल्पनेशी संबंधित जंगलाचा प्रकार खालीलपैकी कोणता आहे? बघा उष्णकटिबंधीय सदाहरित वने बघा निवारा या संकल्पनेशी बघा संबंधित जंगलाचा तो प्रकार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा चंद्र बघा चंद्रपूर जिल्ह्यामधील बघा बल्लारपूर बघा हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या संसाधनासाठी प्रसिद्ध आहे? बघा बल्लारपूर बघा हे ठिकाण कोळसा. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा महाराष्ट्रामध्ये विचारले सर्वात थंड भाग खालीलपैकी कोणता? महाराष्ट्र राज्यामधला महाराष्ट्राचा सर्वात थंड भाग खालीलपैकी कोणता आहे? बघा महाबळेश्वर बघा सर्वात या ठिकाणी थंड भाग आहे. प्रश्न क्रमांक बघा डेक्कन ट्रॅप म्हणजेच खालीलपैकी बघा डेक्कन ट्रॅप म्हणजेच खालीलपैकी काय होय? बघा डेक्कन ट्रॅप म्हणजे बघा बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा बघा ज्वाला बघा ज्वालामुखीजन्य बघा खडकाचा प्रदेश ऑप्शन क्रमांक ड या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा महाराष्ट्रामध्ये विचारले खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला साखरेचे भांडार असे म्हणतात? बघा साखरेचे भांडार असे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? बघा कोल्हापूर बघा या जिल्ह्याला साखरेचे भांडार या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक बघा चुनखडीचे साठे खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळतात? महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले चुनखडीचे साठे कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळतात? बघा यवतमाळ बघा या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने बघा चुनखडीचे साठे आढळतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा सर्वाधिक आंबा उत्पादन खालीलपैकी कोणत्या भागामध्ये होते? सर्वाधिक आंबा उत्पादन खालीलपैकी कोणत्या भागामध्ये होते? बघा सर्वाधिक आंबा उत्पादन बघा प्रामुख्याने कोकण या भागामध्ये होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा महाराष्ट्रामध्ये विचार वनाचा सर्वाधिक भाग कोणत्या एका प्रादेशिक विभागामध्ये? सर्वाधिक वनाचा भाग कोणत्या एका प्रादेशिक विभागामध्ये आहे? बघा विदर्भ बघा विदर्भामध्ये बघा या ठिकाणी प्रामुख्याने सर्वाधिक या ठिकाणी वनाचा भाग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा महाराष्ट्राची किनारपट्टी खालीलपैकी किती किमी? बघा महाराष्ट्र राज्याची बघा बघा किनारपट्टी खालीलपैकी किती किमी आहे? बघा महाराष्ट्राची एकूण किनारपट्टी बघा सातशे वीस बघा सातशे वीस किमी एवढे महाराष्ट्र राज्याची एकूण किनारपट्टी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा गार बघा गारपीटग्रस्त जिल्ह्यामध्ये बघा गारपीटग्रस्त जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणता एक जिल्हा येतो? बघा बुलढाणा जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा गौर हा प्राणी प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या अभयारण्यामध्ये आढळतो? बघा गौर हा प्राणी खालीलपैकी कोणत्या अभयारण्यामध्ये आढळतो? बघा ताडोबा बघा या अभयारण्यामध्ये बघा प्रामुख्याने गौर हा प्राणी आढळतो.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोकण रेल्वेचा प्रारंभिक टर्मिनल्स खालीलपैकी कोणता? बघा, कोकण रेल्वेचा प्रारंभिक टर्मिनल्स खालीलपैकी कोणता आहे? बघा, रोहा. बघा, हा कोकण रेल्वेचा या ठिकाणी प्रारंभिक टर्मिनल्स आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नाशिक ते मुंबई यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? बघा, नाशिक ते मुंबई यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो बघा, जर तुम्हाला बघा असेच बघा दहा हजार प्रश्नाचा पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला सर्व I am P बघा एकूण दहा पी डी एफ लगेचच्या लगेच व्हॉट्सअपवर पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.